इंदू सिल्क अँड सारीज या वस्त्र दालनाचे उद्घाटन समारंभ नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. हा शुभारंभ कोजागिरी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता सहेली गर्ल्स हॉस्टेल, राजीव गांधी भवन समोर, जुनी पंडित कॉलनी, शरणपूर रोड येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे, नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे, आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते फीत कापून दालनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार शिंदे कुटुंब व जाधव कुटुंबियाच्या वतीने करण्यात आला. या दालनाचे संचालक गजानन शिंदे, दीपक शिंदे, वैशाली शिंदे, स्वाती शिंदे, चेतन शिंदे, ऋतुजा शिंदे, सौरभ शिंदे, अपूर्वा शिंदे, अभिषेक शिंदे, माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक नंदू शेठ जाधव, बांधकाम व्यावसायिक गौरव जाधव, निलेश जाधव, नयना जाधव, शुभांगी जाधव, रोहित जाधव, हरीश थोरात, अजय थोरात, किरण काटे यांनी प्रमुख मान्यवरांचे स्वागत केले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक अजय बोरस्ते, सुनील बागुल, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, भागवत आरोटे, गणेश बनकर, माजी नगरसेवक स्वाती भामरे, हेमलता पाटील, अश्विनी बोरस्ते, संगीता जाधव, हर्षदा गायकर, सीमाताई होळकर आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत Lokshastra Newsशी बोलताना दिले आहे.
आज अ, पंडित कॉलनीतील शिंदे सिल्क अँड सारीज ह्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. नाशिककर महिला ह्यांना निश्चितच हे नवीन दालन साड्यांचं आवडेल. मी शिंदे परिवाराला मनापासून शुभेच्छा देते की त्यांच्या महिलांनी पुढे येऊन एका नवीन उद्योगामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि चोखंदळ नाशिककर महिला त्याला उत्तम असा प्रतिसाद देतील. भरभरून शुभेच्छा देते. आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्या कोजागिरीचा सण सण आहे आज. या सणाच्या निमित्त साधून आमचे भाचे दीपक शिंदे व गजानन शिंदे यांनी आज इंदू सिल्क अशा या नावाने आपल्या कॉलेज रोडला राजीव गांधी समोर आपल्या ह्या भागामध्ये साड्यांचं होलसेल व किरकोळ असं साडीचं दुकान या ठिकाणी दुकानाचं उद्घाटन आदरणीय आमदार फरांदेताई यांच्या हस्ते झालेला आहे. खरं तर मी माझ्या भाच्यांना आणि या दुकानदारांना एक विनंती करेल की जसं आपण आम्ही बांधकामामध्ये शंभर घरं बांधून जो नफा भेटतो तो हजार घरं बांधून जो नफा भेटल त्या हिशोबाने कमीत कमी किमतीत आपण आपल्या ग्राहकांना चांगली सेवा द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना, माझ्या भाच्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि ग्राहकांनी आमच्या या बा दुकानाचा अवश्य चांगला लाभ घ्यावा. याच्यातूनच आपलं नक्कीच आपलं हे व्यवसाय चांगला चालेल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
अ, नमस्कार नाशिककर. आज अ, जुनी पंडित कॉलनी लेन नंबर सहा इथे इंदू सिल्क साडी अ, याचा शुभारंभ झालेला आहे. अ, आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सर्वतोतर आभार. आणि अ, आज अ, आपल्याकडे अ, शोरूमचे उद्घाटन झालेले आहे. तर मी सर्व नाशिककर महिलांना विनंती करते की येत्या दिवाळी लग्नसराईमध्ये नक्की अवश्य भेट द्या. आपल्याकडे सिल्क, पैठणी, कॉटन, लग्न बस्त्याची अशी सर्व सोय आहे. तर तुमच्या प्रतिसादाची मी अपेक्षा करते. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.